शिवसैनिकांचं खच्चीकरण केलं गेलं, त्यावेळी शिवसेना वाचवण्यासाठी आम्ही हे धाडस केलं. कोल्हापुरात सुरू असलेल्या शिवसेनेच्या अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधान. उद्धव ठाकरे दिसतात तसे नाहीत म्हणत केलाय पन्नास कोटींचा गंभीर आरोप. शिवसैनिकांचं खच्चीकरण केलं गेलं, त्यामुळे शिवसेना वाचवण्यासाठी आम्ही हे धाडस केलं. जगात असं धाडस कुणी करणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. कोल्हापुरात सुरू असलेल्या शिवसेनेच्या अधिवेशनात त्यांनी हे विधान केले. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. पन्नास आमदार सोबत आले, पुढे काय होणार माहीत नव्हतं. बाळासाहेबांचे विचार टिकवण्यासाठी सत्तेबाहेर जाण्याचा हा निर्णय घेतला. शिवसेना वाचवण्यासाठी तुम्ही काय केलं? सावरकरांचा अपमान झाला तेव्हा हिंदुत्व कुठं गेलं होतं, असा प्रश्न मुख्यमंत्र्यांनी विचारला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय श्रीराम बोलून भाषणाची सुरुवात केली. यावेळी लवकरच आपण सर्व अयोध्येला जायचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या अधिवेशनामुळे कोल्हापुरात भगवं वादळ आलंय. शिवसैनिकांचं शक्तीपीठ या अधिवेशनाच्या निमित्तानं अवतरलंय. अंबाबाईचं दर्शन घेऊन बाळासाहेब सभेला सुरुवात करायचे, आपणही तेच केलं. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन जातोय, म्हणूनही आज शिवसेना आहे. या अधिवेशनामुळे शिवसेना कुणाची आहे हे सांगण्याची आवश्यकता राहिली नसल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आमच्यावर फक्त आरोपच आरोप करत आले आहेत. आरोप करण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? शिवसेना सोडून इतर पक्षातील नेते आपल्याकडे येत आहेत. आपल्याला जेव्हा शिवसेना मिळाली तेव्हा यांच्या पायाखालची वाळू घसरली, धडकी भरली. तुमची आम्हाला संपत्ती नको, बाळासाहेब हीच आमची संपत्ती आहे. धनुष्यबाण मिळाल्यावर शिवसेनेच्या खात्यातून पन्नास कोटी आम्हाला मिळाले पाहिजे असे पत्र आम्हाला पाठवलं. यांना बाळासाहेबांचा विचार नको, त्यांना पन्नास कोटी देऊन टाकले. पन्नास कोटी मागताना तुम्हाला जनाची नाही तर मनाची पाहिजे होती, असा घणाघात मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर घातलाय. उद्धव ठाकरे दिसतात तसे नाहीत, त्यांच्या चेहऱ्यामागे अनेक चेहरे लपले आहेत. तुमच्यावर आलेली संकटं मी छातीवर घेतली आहेत. माझ्याकडे खूप गोष्टी आहे, ज्या वेळेला बोलायची वेळ येईल त्यावेळी मी बोलेन. बाळासाहेब असताना मातोश्रीवर पवित्र मंदिर होतं, आता मातोश्री उदास झाली आहे. जिथे वाघाची डरकाळी येत होती तिथे आता रडण्याचा आवाज येतो, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले.